नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 20 एप्रिल 2025. मी आलेलो आहे फुल बाजार नाशिक येथे. जाणून घेणार आहोत झेंडू मार्केटचे बाजार भाव आणि इतर बाजार भाव. नाव काय दादा?
सूर्यभान विठोबा सानप, वडगाव पिंगळा.
वडगाव पिंगळा. आज झेंडू?
झेंडू आज 200, 225, 250 मार्केट आहे, तसं माल पाहून.
अच्छा, आणि हवा?
तो पण 250 रुपये चालला.
250 रुपये. याला भाव जास्त असतो ना या कलर?
कसं माल कमी असला तर मग याची रेंज वाढून जाते.
बरोबर. आणि काय मार्केट होतं या महिन्याचं? जर तुम्ही आज 20 तारखे या महिन्यात चांगलं गेलं ना?
चांगलं होतं.
हे 200
200-300 रुपये.
आजच पडले. काल किती होते?
काल 250.
अच्छा, आवाज वाढली का आज?
आवक वाढली थोडी आज.
बरं. वातावरण पण थोडंसं चेंज होत आहे ना?
वातावरण चेंज झालं.
हां.
लग्न तारीख जास्त आहे, गिराईक कमी थोडं.
गिराईक चालू नाही राहिला
बरोबर. झेंडूसाठी है ना? क्वालिटी पण मस्त आहे हो.
क्वालिटी पण.
किती किलो बसतं आहे याच्यात?
4 किलो, 4 किलो.
4.5 किलो. बघा किती छान फुल आहे. हे आहे झेंडूची परिस्थिती. आता बघा किती मार्केट आहे. सावज खरंच जास्त आहे आज, त्यामुळे भाव जो आहे तो थोडासा कालच्या तुलनेत कमी आहे. काल 250ची रेंज होती, आज 200पर्यंत आलेली आहे. शेवंती बघूया आपण, काय भाव आहे आज शेवंतीचा. कशी दिली दादा शेवंती? कशी दिली?
ठीक आहे, स्वस्त आहे.
किती?
160, 170.
स्वस्त झाली.
120 रुपये.
120 रुपये. बरं, कोणतं गाव? जालोरी. गुलाब काय भाव आहे आज? कसा दिला दादा बोर्डेक्स?
वडगाव 60 रुपये चालू आहे लांब दांडी.
आज भाव वाढला की?
छोटी दांडी 40 रुपये चालू आहे.
अच्छा, भावात वाढ आहे थोडीशी.
हो, लग्नाचा अर्थ आहे ना.
हां, लग्न.
मार्केट जास्त वाढ.
काल कसा होता, काल परवा?
काल बरोबर असंच होता, म्हणजे 2-4 दिवसापासून जास्त वाढले आता.
चला, असंच वाढत राहू. आणि हे आहेत डेकोरेशनची फुलं. हे कशी लावली आज?
300.
300. लग्नाच्या सीझनमध्ये थोडा भाव वाढला असेल ना? बाकी अजून काही इतर कोणते कोणते फुलं?
400. शेवंती आहे, बटन शेवंती आहे.
सांगा कोणते कोणते?
ही शेवंती आहे, हे ग्रीन बटन आहे, हे पिंक बटन आहे.
ग्रीन बटन कसं दिलं?
400.
400 रुपये. हे सर्व तुमचं शेती का?
शेती.
अच्छा, कुठलं तुम्ही?
होळी.
अच्छा, पॉली हाऊस लावलं आहे. अरे वा. आणि साधारण किती महिने येत आहे फुलं? वर्षभर चालू असतं. अच्छा, किती लांब इथून गाव? किती लांब इथून गाव?
जास्त करत नाही.
अरे बापरे, किती वाजता येतात?
तिकडून आम्ही 4 वाजता निघतो, 5 वाजता इकडे असतो.
अरे बाप, <laughs> डेली रुटीन आहे.
हो.
असं आहे कष्टाचं आयुष्य. काय नाव आहे आपलं?
सारिका.
सारिका. ही पण तुमचीच का फुलं? हे तुम्ही स्वतः बनवता? स्वतः बनवता? अरे वा, किती छान फुलं बनवलंय बघा. काय भाव आहे?
यो 4000 रुपये जोडी.
किती?
जोडी 4000 रुपये.
4000 रुपये. सो जर कोणाला यायचं असेल, सारिका SK flower यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. स्वतः या ताईंची शेती आहे.
अरे मनी माझ्याकडे मनी संपले, नाही तर मागून दिले असते मी.
सो ओव्हरऑल तुम्हाला आयडिया आली असेल आहे त्याची. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून मी जे रेट्सचे अपडेट टाकत असतो ते त्यांच्यापर्यंत पोहोचतील. अजून तुम्हाला काय आपल्या चॅनलमध्ये बघायची इच्छा असेल ते पण आम्हाला कळवा. धन्यवाद.